अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. गुरुवार म्हटलं की भक्तांच्या मुखात हमखास एकच नाव येतं, श्री स्वामी समर्थ. दर गुरुवारी अनेक भक्तगण श्री दत्तगुरू आणि स्वामी समर्थांची भक्तिभावाने पूजा आणि नामस्मरण करतात. श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थांचे नियमित नामस्मरण केल्याने आयुष्यातील अनेक अडचणी, दुःख, भीती आणि संकटे दूर होतात. स्वामी समर्थ हे भगवान दत्तात्रेयांचे अवतार मानले जातात. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, असा दिलासा देत ते भक्तांच्या जीवनातील दुःखाचे विस्मरण करत असतात. जरी स्वामी समर्थ प्रत्यक्ष स्वरूपात आपल्यासोबत नसले तरी त्यांच्या नामस्मरणातून त्यांच्या अस्तित्वातून अनुभूती येते. त्यांच्या नावात अशी शक्ती आहे, जे घरात स्वामी समर्थ नामस्मरण होते तेथे नेहमी सकारात्मक आणि शांतता नांदते. जर तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आता लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ यांचे नाव जरी घेतले तरी त्यात अपार शक्ती आहे. श्री स्वामी समर्थ या नामाचा जप केल्याने मनातील भीती नाहीशी होते, दुःख दूर होते आणि मन शांती मिळते. स्वामी समर्थांचे नामस्मरण म्हणजे जीवनातील सर्व दुःखावर रामबाण उपाय. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. स्वामी समर्थांचे नाव घेता संकटे दूर होतात, भीतीचे रूपांतर धैर्यात होते, जीवनात यश, शांती आणि समृद्धीची प्राप्ती होते. दर गुरुवारी स्वामी समर्थ यांचे नामस्मरण केल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा निघून जाते आणि सुख शांती लाभते. त्यामुळे दर गुरुवारी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप अवश्य करा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. गुरुवार हा दत्तगुरू आणि स्वामी समर्थांचा विशेष दिवस मानला जातो. या दिवशी काही उपाय केल्याने मनोकामना पूर्ण होतात आणि जीवनातील संकटे दूर होतात. चला जाणून घेऊया ते खास उपाय काय आहेत. श्री स्वामी समर्थ. श्री सुतक पठण. घरात दररोज किंवा खास करून गुरुवारी श्री सुतक पठण केल्याने धनधान्याची कमतरता दूर होते, लक्ष्मी मातेची कृपा लाभते आणि घरात सुख शांती नांदते. श्री स्वामी समर्थ. मुख्य प्रवेशद्वारावर उपाय. घरातील सुख, समृद्धी आणि धनवृद्धीसाठी लाल रंगाच्या कपड्यात तांब्याचे नाणे बांधून ते मुख्य प्रवेशद्वारावर लावावे. यामुळे नकारात्मक ऊर्जा नाहीशी होते. श्री स्वामी समर्थ. तुळशीला दूध अर्पण करणे. प्रत्येक गुरुवारी तुळशीला दूध अर्पण केल्याने धन लाभ होतो. विशेषतः व्यवसायातील अडचणी दूर होऊन यशाची प्राप्ती होते. श्री गुरुचरित्र पाठ. नोकरी किंवा व्यवसायात अडचणी येत असतील तर श्री गुरुचरित्राचा 10व्या अध्यायाचे पठण करावे. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. कोर्ट कचेरीतील समस्यापासून सुटका हवी असल्यास श्रीनाथ ग्रंथाचा तिसरा आणि श्री गुरुचरित्राचा 14वा अध्याय 2 वेळा वाचावा. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ यांचे मंत्र हे अत्यंत प्रभावी आणि शक्तिशाली आहे. या मंत्राचा नियमित जप केल्याने सर्व अडचणी दूर होतात. जय जय स्वामी समर्थ मंत्र. या मंत्राचा जप केल्याने मनातील भीती नाहीशी होते, नकारात्मक ऊर्जा दूर होते, स्वामी समर्थांची शक्ती प्राप्त होते. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. मित्रांनो, श्री स्वामी समर्थांच्या तारक मंत्राचा जप केल्याने जीवनातील सर्व संकटावर मात करता येते. कोणत्याही प्रकारचे भय नाहीसे होते, आर्थिक संकटे दूर होतात, आयुष्यात समृद्धी आणि आनंद प्राप्त होतो. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. महाराष्ट्रात श्री स्वामी समर्थांचे अनेक मठ आहेत. या मठामध्ये भाविक भक्त भावाने जातात, स्वामींच्या चरणी नतमस्तक होतात आणि त्यांच्या कृपेचा लाभ घेतात. मठामध्ये स्वामी समर्थांची पूजा, आरती आणि नामस्मरण केल्याने विशेष फळांची प्राप्ती होते. जेव्हा संकट येतात तेव्हा स्वामींच्या मठात जाऊन त्यांच्या चरणी मनोभावाने प्रार्थना करावी. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. मित्रांनो, श्री स्वामी समर्थांचे नामस्मरण आणि गुरुवारी केलेले हे उपाय जीवनात सुख, समृद्धी, शांती आणि यश आणतात. श्री स्वामी समर्थ. संकटे दूर करून स्वामी समर्थ आपल्या पाठीशी सदैव उभे राहतात. त्यामुळे दर गुरुवारी स्वामींच्या नावाचा जप करा आणि त्यांच्या कृपेने आयुष्यात सुख ही आपल्या घरामध्ये येते. जर हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण आणि प्रेरणादायी वाटला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर भेटूया नवीन व्हिडिओसोबत, पुन्हा भेटूया नवीन विचारासह. तोपर्यंत धन्यवाद.